बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना मुंबईच्या विक्रोळी परिसरात घडली आहे. अश्लील व्हिडिओ आणि फोटो दाखवून आपल्या लहान बहिणीवर वारंवार अत्याचार केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा वर्षीय पीडिता आपल्या कुटुंबियांसोबत विक्रोळीमध्ये राहते. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. आई वडील कामानिमित्त दिवसभर बाहेर असायचे, त्यामुळे त्याच भागात राहायला असणाऱ्या चुलत भावांचे घरी येणे जाणे होते. मुलगी घरी एकटी असल्यामुळे चुलत भाऊ तिची काळजी घेत आहेत असा त्यांचा समज झाला होता. त्यामुळे कुटुंबीयही निर्धास्त होते. एकतीस डिसेंबर रोजी आईला मुलीमध्ये बदल जाणवायला लागला. आपल्या मुलीचे पोट सामान्य स्थितीहून मोठे झालेले दिसून आल्यामुळे मुलीला आईने विचारणा केली. त्यावर तिने उडवाउडवीचे उत्तरे दिली असता आईला संशय आला. आईने काळजीपोटी मुलीला जवळील रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासणी केली असता मुलगी तेवीस आठवड्यांची गर्भवती असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. पोलिसांनी या प्रकरणी गंभीर दखल घेत पीडितेचा आणि तिच्या आईवडिलांचे जबाब नोंदवले आहेत आणि दोघा नराधमांविरुद्ध एफ आय आर नोंदवलेला आहे. पीडितेने दिलेल्या माहितीनुसार ते दोघे अत्याचार करण्यापूर्वी तिला अश्लील व्हिडिओ आणि फोटो दाखवत असे. अठरा वर्षीय चुलत भावाने मे महिन्यात पहिल्यांदा तिच्यावर अत्याचार केला होता, तर दुसऱ्या बावीस वर्षीय चुलत भावाने ऑगस्टमध्ये तिच्यावर अत्याचार करण्यास सुरुवात केली होती. ती पुढे म्हणाली की बावीस वर्षीय चुलत भावाने माझ्यावर वारंवार अत्याचार केलाय, तर अठरा वर्षीय चुलत भावाने अनेक वेळा माझ्यावर जबरदस्ती केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपपत्रात मुलीचा वैद्यकीय अहवाल पुरावा म्हणून वापरला जाईल. दोन्ही नराधमांना अटक करण्यात आली आहे. बावीस वर्षीय नराधमाला एकतीस डिसेंबरच्या रात्री अटक केली आहे, तर अठरा वर्षीय नराधमाला सोमवारी अटक करण्यात आली आहे.